यानंतर धनगर आरक्षणामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा असतो असे गणेश केसकर साहेब या ठिकाणी उपस्थित राहिलेत, तरी त्यांचंही स्वागत मी या ठिकाणी किसनजी यमगर साहेब, राजमाता अहिल्यादेवी सेवा संस्थेचे सल्लागार किसनजी यमगर की त्यांनी त्यांचं स्वागत करायचं आहे. गेली अनेक वर्षे धनगर आरक्षणासाठी जे अहोरात्र कष्ट करतात असे गणेश केसकर साहेब यांचं या ठिकाणी मी आपल्या संस्थेचे सल्लागार किसनजी यमगर साहेब यांना विनंती करतोय त्यांनी त्यांचं स्वागत करायचं आहे आणि आपल्या समाजाला न्याय मिळावा यासाठी खरोखर रात्र दिवस ते कष्ट करतात असे गणेशजी केसकर साहेब यांचं स्वागत होते. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये या ठिकाणी स्वागत झालं पाहिजे. यानंतर मी दुसरे एक विशेष सहकारी आपल्या समाजाचे बिरू कोळेकर साहेब यांचंही आपल्या ST आरक्षणासाठी खऱ्या अर्थानं वेळोवेळी योगदान असतं असे बिरू कोळेकर साहेब यांचं स्वागत करण्यासाठी मी माणिक सरगर यांना विनंती करतोय. आपल्या संस्थेचे संघटक माणिकजी सरगर साहेब यांना विनंती करतोय की
अतिशय सुंदर हा कार्यक्रम या ठिकाणी चाललेला आहे. या बोडे गजिष्ठ मंडळाचं कलाकृती बघून या ठिकाणी सोपान खताळ दहिवडी यांच्याकडून 1001 रुपयाचे बक्षीस आलेले आहे. अतिशय सुंदर असा कार्यक्रम झाला पाहिजे.
या ठिकाणी कुर्ला नागरिक सहकारी बँकेचे संचालक बाळासाहेब पुकळे यांचं या ठिकाणी स्वागत करण्यासाठी मी रावबाई आपल्या राजमाता अहिल्यादेवी सेवा संस्थेचे सहसंघटक रावसाहेबजी कोळेकर साहेब यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं स्वागत करायचं आहे. यानंतर भारतीय जनता पार्टीच्या रायगड जिल्हा चिटणीस विद्याताई तामखडे मॅडम यांचं स्वागत करण्यासाठी मी मंगलाताई तानकर यांना विनंती करतो की आपण पुढे यायचं आहे. मंगलाताई तानकर, भारतीय जनता पार्टीच्या रायगड जिल्हा चिटणीस विद्याताई तामखडे मॅडम यांचं या ठिकाणी स्वागत होत आहे. एका महिलेचं या ठिकाणी जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत झालं पाहिजे.
कामोठे शहरामध्ये सेक्टर 20, 21, 22 ला ज्यांचे निर्भय फोरम या संघटनेच्या माध्यमातून उत्तम असं काम चालू आहे, आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेबांचे कट्टर समर्थक म्हणून ज्यांना मानलं जातं असे उत्तम सरस साहेब उर्फ नाना यांचं या ठिकाणी स्वागत करण्यासाठी मी पांडुदादा यमगर यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं स्वागत करायचं आहे. खऱ्या अर्थानं राजमाता अहिल्यादेवी सेवा संस्था कामोठे या संस्थेला ज्यांचं नेहमीच सहकार्य असतं असे माजी नगरसेवक शंकरशेठ विरकर साहेब यांचं या ठिकाणी स्वागत करण्यासाठी मी कैलासी सरगर साहेब यांना विनंती करतोय की शंकरशेठ विरकर साहेब यांचं स्वागत करायचं आहे. कैलासी सरगर साहेब वेळोवेळी संस्थेला मार्गदर्शन ज्यांचं आम्हाला मार्गदर्शन मिळतं असे शंकरशेठ विरकर साहेब यांचं या ठिकाणी स्वागत होत आहे. तरी जोरदार टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत झालं पाहिजे. भारतीय जनता पार्टीचे चिटणीस, कामोठे शहर सरचिटणीस, युवा सरचिटणीस विकी टेकवडे यांचंही या ठिकाणी स्वागत करण्यासाठी मी अर्जुन गावडे यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं स्वागत करायचं आहे.
पुन्हा एकदा आणि ह्या सर्व मान्यवरांचे हार्दिक हार्दिक स्वागत. खरं तर समाजकारण आणि राजकारण ह्या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत, पण ह्या दोन्ही बाजूंना अत्यंत.
नांदवले काका यांचं स्वागत मी अशोकजी माने साहेब यांना विनंती करतो की नांदवले काका यांचं स्वागत करायचं आहे. आणि यानंतर विजयजी आलदर साहेब आपणा सर्वांना मार्गदर्शन करणार आहेत. तरी 2 मिनिटासाठी आपण कार्यक्रम जरा थोडासा थांबवायचा आहे. विजयजी आलदर साहेब आपल्या सर्वांचेच लाडके, आपल्या पश्चिम महाराष्ट्रातून येऊन इथं आपल्या यश प्राप्त केलं असे विजयजी आलदर साहेब हे आपणा सर्वांना मार्गदर्शन करणार आहेत. तरी 2 मिनिटासाठी जरा थोडासा थांबायचा आहे. मी विजयजी आलदर साहेब.